नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोहगाव चॅनेज नंबर एकशे छप्पन या पुलावर जीवघेणा खड्डा पडल्याने समृद्धी महामार्गाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ही घटना शुक्रवारी सकाळच्या सुमारास घडली. ज्या ठिकाणी या रस्त्याला खड्डा पडून कॉन्क्रीट खाली पडले त्यावेळी काही शेतकरी तेथून जात होते, मात्र सुदैवाने जीवितहानी टळली. पंचावन्न हजार कोटी रुपये खर्च करून नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला. हा महामार्ग सुरू होऊन जेमतेम एक वर्ष होऊन गेले. एकशे वीस किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने चालणारी वाहन अशा खड्ड्यातून गेल्यास मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. चॅनेज नंबर एकशे छप्पन या ठिकाणी हा जीवघेणा खड्डा पडल्याने कामाच्या दर्जावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एकशे छप्पन या चॅनेजचे काम एन सी सी या कंपनीने केले आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झाल्यानेच या महामार्गात खड्डा पडल्याचं बोलल्या जात आहे. या समृद्धी महामार्गाच्या चॅनेज नंबर एकशे छप्पनचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
ज्या समृद्धी महामार्गाचे नागपूर ते मुंबई काम झालेले आहे, यावर हजारो कोटी रुपयांचे हजारो को कोटी रुपये याच्यावर खर्च होऊन यांनी जे क्वालिटी म्हणजे राखली नाही किंवा कामाची प्रत राखली नाही, त्यावर आज हा जीवघेणी एक प्रसंग इथं घडलेला आहे. तर यात नुसतं शासनच नाही तर अधिकारी कर्मचारी यात दोषी आहेत असे मला वाटते.
संदेश ढोके, विदर्भ न्यूज, पिंपळगाव निपाणी.